आणि ते गावातनं सुया बिबा विकणार आणि भाई शिळ तुकडं घेणार, आपण उदरनिर्वाह करणार. ते काय करत हिंडत होती गावात त्या टायमाला.
काय लागले होते साधवत मात्र हिंडाय मात्र त्या जाग्याला.
ए बोला या बागा या लागा रे बघा लागा रे बोला या लागा रे ए बोला या लागा रे बघा रे सांगायला लागा रे. ए मायाच्या घरच्या लेकीला वे बघा लेकीला वे सासरा घरच्या सोन्याला वे. दाताच दातवन घ्या ग कोणी घ्या ग कोणी कुंकू घ्या कोणी काळ म्हणे. दाताच दातवन घ्या ग कोणी घ्या ग कोणी कुंकू घ्या कोणी काळ म्हणे. ए पोरा ग तुमचे गोऱ्या सोनी गोऱ्या सोनी संरक्षण होईया काळ्या मण्याची. म्हणून ते दाताचं दातवान घ्या ग कुणी कुंकू घ्या कोणी काळ म्हणे. अशा फण्या एक सुया दाबणे ऐकणार बाबा मुलगी पण ही सुंदर अशी होती. सुंदर पाहिल्यानंतर एक राजकुमार आला. राजकुमार म्हटला, बाबा आपल्या राजाच्या राजगादीवर बसल अशी राणी शोभल अशी मुलगी आहे. तेव्हा त्या मुलगीला म्हटला, माझ्या संग लग्न करणार काय?
लग्न करणार काय म्हणून विचारलं.
त्याने विचारल्यानंतर मुली बाबा कशी असावी हे सांगतो. मुलगीनं म्हटलं, जन्म दिलाय मला मातनं, सांभाळ केलाय माझ्या पित्यानं, लग्न करीन तर मी आई वडिलाच्या मंडळी संमतीनं. पळत पळत गेली आणि आईला विचारले. आई म्हटली, राजकुमारनं मला मागणी घातली या, मी लग्न करू काय? आई म्हटली, जन्म दिलाय मी ना, पण सांभाळ केलाय तुझ्या पित्यानं, तुझ्या वडिलाला विचार जा बाबा. आईची परवानगी घेतली, बाबाला विचारायला गेले. बाबाला म्हणाले, बाबा मला राजकुमारनं मागणी घातली आणि लग्न करूया म्हणतोय, काय करूया बाबा? बाबाने विचार केला, मोठ्या माणसाला मंडळी लग्न तुम्हा आम्हाला करायचं आहे, पोरं बाळा आम्हाला व्हायचे आहेत, तरुण व्हायचं आहे मंडळी, म्हातारा व्हायचं आहे. पहिलेची म्हण आहे, अरे जेवण करूपर्यंत थांबलाच निघूपर्यंत मंडळी थांब. ते लग्न करायचं फक्त काय करायचं, आई वडिलाला मंडळी विचारून करायची, त्यांच्या डोक्यातला सर्व जातंय.
त्याला सांगितलं, बाबा म्हटला माझी परमिशन आहे. विचारल्या म्हटलं तुझ्या आईनं काय सांगितलंय? तर म्हटलं आईनं सुद्धा देवा, आईनं सुद्धा परमिशन दिलंय. म्हटल्यानंतर बाबाची परवानगी झाली, आईची परवानगी झाली. त्या दोघांचं मंडळी लग्न झालं. लग्न जाताना हुंबरा ओलांडून हुंबऱ्यातनं आत चाललं. जात असताना मंडळी एका त्या टायमाला त्या तांदळाच्या आडीशिरीला ठेच लावून तिथं आत जायचं. त्या जात असताना एक म्हातारी आली. हे पुरोगामी विचारचा माणूस आला आणि म्हटला मंडळी, तर म्हटला हे ओलांडून आत जाऊ नकोसा. तर त्या टायमाला तिने नाव एक घ्यायला सांगितलं. नाव घेतल्यानंतर त्या मुलगीनं मंडळी नाव घेतलं. गरम गरम दुधावर पांढरी पांढरी शाय, गरम गरम दुधावर पांढरी पांढरी शाय, हरिश्चंद्र राजाचं नाव घेतो, भाकरी वाढमाय भाकरी वाढमाय. मंडळी राजाची राजकन्या झाली. आपण तिच्या मनात मंडळी भीक मागून शिळे तुकडं खाण्याचं होतं, तसंच तिनं नाव घेतलं. म्हणे वशी ते स्वप्ने दिसे. मंडळी एका पुरोगामी विचारचा माणूस आला आणि म्हटला, इंग्लिशमध्ये एक मंडळी म्हण आहे, लिव्ह आणि let live, जगा आणि जगू द्या. आम्ही जगत बी नाही आणि दुसऱ्याला जगूही देत नाही. अहो आम्ही झाड लावत नाही आणि दुसऱ्याला झाड राखतही नाही. अहो परमार्थ कशाला म्हणायचं? अहो आपलं घर स्वच्छ नाही करून चालायचं नाही, आपलं घर स्वच्छ तसंच दुसऱ्याचंही स्वच्छ व्हावं. आम्हाला वाटतं छत्रपती शिवाजी महाराज आमच्या शेजारच्या घरात मंडळी जन्माला यावं, शेजारच्याला वाटतंय त्याच्या शेजारच्या याला यावं. अहो शिवाजी महाराजांचं गावात सुद्धा विचार राहिले नाहीत. छत्रपती शिवाजी महाराजांची दाढी राखून सारखी दाढी राखून चालणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांसारखा नाम ओढून चालणार नाही. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या सारखे आपल्यात विचार असलं पाहिजे. छत्रपती शिवाजी राजाने अहो बायकांना नाचवाय शिकवल्या नाही, तिने वाचवायला शिकवल्या. लढाईवर जाणाऱ्या बायका मंडळी भटकीनी नायकीनी म्हणून किलावंतीने म्हणून नेटलेल्या असायच्या. त्या न्यायच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी बंद केल्या. म्हणून छत्रपती शिवाजी सोळाव्या शतकात जन्माला आला. जिजाऊचा जन्म एकोणीसशे पाच ला लगीन झालेला आहे मंडळी. शिंदखेडला जाधव घराण्यातली जिजाऊ माता, आज त्यांचा जन्मदिन आहे मंडळी. त्या जिजाऊ सारख्या जोपर्यंत माता जन्माला येत नाही, अहिल्यादेवी होळकर सारख्या माता जन्माला येत नाहीत, तोपर्यंत पुत्र चांगले. शुद्ध दुधा पोटी फळे रसाळ गोमटी, खान तशी माती नाही तर राहील उपाशी. म्हणून काय झाले पुढे माहित झालं काय त्या टायमाला वरती जीवा पाहिजे, दार पडल्यावरती कसा जीवा पाहिजे,
अंधार पडल्यावरती एक दिवा पाहिजे. अंधार पडल्यावरती एक दिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा दिवा पाहिजे.
देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
या देशाला जिजाऊचा दिवा पाहिजे.